रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणूनच मी सांगितलं की मी आणि हेमंत पाटील साहेब आत्ताच सभागृहामधनं त्या गेटमधनं आत आलो आणि तुम्ही प्रश्नाचा भडीमार केलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याचा अभ्यास करतो आणि आमची भूमिका त्याच्यानंतर मांडतो.
आज माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी देखील विरोधक आक्रमक होणार आहेत. त्यांच्या संदर्भात
मला असं वाटतं की विरोधकांना महाराष्ट्राच्या विकासापेक्षा या सगळ्या गोष्टीमध्ये फार रस आहे. त्याच्यामध्ये कोण सामील असेल, त्याच्यामध्ये कोण गिल्टी असेल, त्याला पाठीशी घालण्याचा काही संबंध येत नाही. पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विकासाची देखील चर्चा झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदर, छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा आदर, अबू आझमींनी काल केलेलं स्टेटमेंट आणि त्याच्यानंतर त्यांनी परत विविध गोष्टी त्याच्यासमोर ज्या आणलेल्या आहेत, असं वाटतं की अबू आझमीला वाचवण्याचं षडयंत्र हे महाविकास आघाडीचेच लोक करतायत असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे.
विरोधकांनी आज आंदोलन केलं पायऱ्यांवर, त्याच्यावर अबू आझमींच्या वक्तव्याचा सुद्धा त्यांनी धिक्कार केला. मात्र सोबतच कोश्यारी ते कोरटकर हरामखोर अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा दिल्या
धिक्कार केलाय.
मी तेच तुम्हाला सांगितलं, मी तेच तसं आवर्जून कालपासून मी हेच सांगतोय की अबू आझमीने जे वक्तव्य केलं होतं ते विधानसभेचे सदस्य म्हणून, कायदा बनवणारा एक सदस्य म्हणून केलेलं वक्तव्य होतं.
गेल्या आहेत.
त्याचा जाहीर निषेध आणि निलंबनाची मागणी आम्ही सभागृहामध्ये केली, परंतु त्याला त्यांचा ट्रॅक बदलण्यासाठी किंवा त्यांना वेगळ्या मार्गावर नेऊन संरक्षण देण्यासाठी महाविकास आघाडी वेगवेगळे कंगोरे समोर आणते.
सर, राज्याचे मोरे सचिव सुधाकर चव्हाण
मी मगाशी पण हे सांगितलं की आत्ताच आम्ही सभागृहामध्ये आलेलो आहे. काय पत्र दिलंय, काय पत्र नाही दिलंय, त्याच्यावर काय उल्लेख आहे, हे सगळं घेऊन आम्ही त्याचा खुलासा करू.
जयकुमार गोरे आणि जयकुमार रावलांवरती सुद्धा कारवाई करण्याची मागणी होते, त्याची चौकशी करण्याची.
जयकुमार रावलांनी ज्या माजी राष्ट्रपती आहेत प्रतिभाताई पाटील त्यांची जवळपास 28 एकर जमीन जी आहे ती हडपली असा आरोप केला जातो.
काही मला असं वाटतंय की आता आम्ही सभागृहात आल्या आल्या ज्या आम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत ते तुम्ही प्रश्न थोडेफार विचारले जातात, त्याची माहिती घेतो. एक यादी जर मला दिली तर त्या सगळ्याचं मी जशी प्रश्नपत्रिका सोडवतात तशी प्रश्नपत्रिका सोडवतो आणि नंतर पोडियमवर येतो.
सर, पण महायुतीमध्ये कुरघोडी सुरू आहे का?
कोरटकरांवर अधिवेशन काळात कारवाई होणार का?
कारण की सातत्याने
अजिबात अजिबात कुरघोडी कोणी कोणावर केलेली नाही. म्हणून म्हटलं सभागृहात जरा जाऊ दे. तुमची प्रश्नावली माझ्या आता कानामध्ये मी ऐकून घेतलेली आहे, त्याच्यावर अभ्यास करतो, उत्तर लिहितो आणि मग येतो.
कांग्रेस की तरफ से आरोप लगाया जा रहा है कि अग्नि योजना घोटाले में
है, उसका इंफॉर्मेशन लेके उसके ऊपर बात करना उचित रहेगा. मैंने आपका पूरा क्वेश्चन पेपर दिमाग में रखा है, अभी अंदर जाके उसका सब जवाब लिख के वापस में बाहर आके पोडियम पे बोलता हूँ.
आजमी ने अपना बयान पीछे ले लिया.
ठीक आहे, ठीक आहे.
उनका कहना है कि हमने कोई
नहीं, वो भी कल वो भी वो नहीं, छत्रपति शिवाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज ये हमारे आराध्य दैवत है. उनके बारे में अगर कोई ऐसा बोल देता है तो उसको निलंबन ही करना चाहिए, हमारी मांग है. चलो.
Thank you.